विहीर ढासळून दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू आजच शाळेचा निकाल लागला दोन विद्यार्थ्यांचा विहिरीत पोहताना अंत दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरावणी गावात दुर्दैवी घटना घडली आहे दोन शालेय विद्यार्थ्यांचा विहिरीत पोहताना मृत्यू झालाय बोरावणी गावातील एका विहिरीत पोहताना विहीर ढासळली अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे बोरामणी गावातील ग्रामस्थ अग्निशामक दलाचे अधिकारी व तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले प्राथमिक माहितीनुसार दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे विहिरीत आणखी कुणी बुडाले आहे का याबाबत तपास सुरू आहे नमस्कार मी जितेंद्र रुकडे राहणार बोरामणी बोरामणी येथील विहिरीत पवायला गेलेली पाच मुले साडे बारा वाजता त्यातली तीन मुलं आहेत दोन मुलं खाली आहेत एकाचं नाव निकित माने दुसऱ्याचं नाव राजगुरु सौरव राजगुरू गौरव राजगुरू आणि घटनेची माहिती कसं तुम्हाला लोक का करताना गावातली मुलं लहान मुलं गावात सांगितले असं वीर हे वीर कोणाचं आहे आणि ते वीर मालकाचं नाव काय शेळके दत्ता शेळके यांची वीर आहे आहे का खो खोला पस्तीस चाळीस फूट खोला मुलांचं वय किती जाणता माहिती आहे का पंधरा बारा जे शिक्षण घेत होते का एक मेचा आज रिझल्ट आले का कितीला होते का माहिती आहे का एक नववीला काय होत नववीला आणि नववी आणि सातवी